कथा: स्वामी गुरुमाऊली, ब्रह्मांडाची सावली. एकदा एक शिष्य स्वामी समर्थांच्या चरणी येऊन म्हणाला, “स्वामी, जग खूप मोठं आहे. दुःख, संकट, भीती सगळीकडे आहे. माझं आयुष्य या ब्रह्मांडात इतकं लहान का वाटतं?” स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, “बाळा, तू स्वतःला लहान समजतोस, म्हणून जग मोठं वाटतं.” स्वामींनी हात पुढे केला आणि क्षणात शिष्याला जाणवलं, तो स्वामींच्या सावलीत उभा आहे. स्वामी म्हणाले, “मी केवळ देह नाही, मी गुरुमाऊली आहे. मीच ब्रह्मांडाची सावली आहे. जो माझ्या छायेत येतो, त्याच्यावर कोणतंही संकट टिकत नाही. कारण सावली सूर्यापेक्षा मोठी नसते, पण ऊन थांबवते.” शिष्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला उमगलं, स्वामींवर विश्वास ठेवणारा भक्त कधीच एकटा नसतो. स्वामी शेवटी म्हणाले, “विश्व मोठं असलं, तरी माझी कृपा त्याहून मोठी आहे.” श्री स्वामी समर्थ.